मित्रांनो, जय भीम. पुन्हा एकदा प्रकाश बनसोड यांची एक अशीच एक हृदयस्पर्शी कविता, एक मार्मिक कविता आपल्याला ऐकवत आहे. या कवितेचं शीर्षक आहे, मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मातोश्री रमाबाई आंबेडकर यांनी समाजासाठी हाल अपेष्टा सहन करून येथील स्त्रियांना नव्हे तर संपूर्ण दलित समाजाला, बहुजन समाजाला फार मोठी प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेतूनच ही एक कविता निर्माण झाली आहे. कवी प्रकाश बनसोड यांनी फारच अप्रतिमरित्या ही कविता लिहिलेली आहे. आतापर्यंत आपण त्यांच्या कवितांना प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि ह्या कवितेला सुद्धा आपण प्रतिसाद द्याल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. शीर्षक आहे, मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं, तिच्यासारखी समई व्हावं. लक्ष्मीलाही लाज वाटावी, लक्ष्मीलाही लाज वाटावी, अशी न संपणारी कमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. त्या महासूर्याच्या तापात तपुनी, त्या महासूर्याच्या तापात तपुनी, रात्रंदिनी आगीत खपुनी, प्रकाश दिव्याची वात बनूनी, तिच्यासारखं जळता यावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. गोवऱ्या थापून विकून मोळी, गोवऱ्या थापून विकून मोळी, संसाराची हाकली गाडी. गोवऱ्या थापून विकून मोळी, संसाराची हाकली गाडी. काटेरी वाटा तुडविताना, काटेरी वाटा तुडविताना अश्रूंनाही गिळता यावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. ती निळ्या वादळाची सावली झाली, ती निळ्या वादळाची सावली झाली, कोटी जणांची माऊली झाली. स्वतःकरिता जगती सारे, तिच्यासारखं जगता यावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. वादळ वारे अंगावर झेलुनी, वादळ वारे अंगावर झेलुनी, अनगिनत संकटे लिलिया पेलुनी, झुंज देऊनी काळोखाशी, झुंज देऊनी काळोखाशी, काळोखाला चिरता यावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. मला वाटतं तुम्ही रमाई व्हावं. धन्यवाद मित्रांनो.